संपूर्ण राज्याचे लक्ष लागून असलेल्या 16 आमदार अपात्र प्रकरणी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिंदे गटाच्या बाजूने दिलेल्या निकालाचा धर्माबादेत गुरुवारी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी राहुल नार्वेकर यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन केले. धर्माबाद शहरातील पानसरे चौक येथील शिवसेना फलकासमोर शिवसैनिकांनी उद्धव ठाकरे यांच्या स्मरणार्थ जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी उपजिल्हा प्रमुख गणेश गिरी, ज्येष्ठ शिवसैनिक गणपत कात्रे, तालुका प्रमुख रामचंद्र रेड्डी, तालुका संघटक पंचायत समितीचे माजी सभापती मारुती पाटील कागेरू, शहर प्रमुख बालाजी बनसोडे, गणेश गिरी, मनोज मनोरकर, उपशहर प्रमुख फेरोज कुरेसी मुपडेसह अनेक शिवसैनिक उपस्थित होते. AB news मराठीसाठी धर्माबादहून प्रतिनिधी अब्दुल खादीर.
नार्वेकरचं करायचं काय?
खाली मुर्दाबाद.
राहुल नार्वेकरचं करायचं काय?
खाली मुर्दाबाद.
राहुल नार्वेकराचं करायचं काय?
खाली मुर्दाबाद.
माननीय उद्धव साहेब ठाकरे, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.